मातंगाशी दिले तेरावे स्थान हत्तीनीच्या संगतीत बेसावधपण बंधनाचे तेची कारण हेची मिळे प्रबोधन श्री दत्तगुरूंशी. भ्रमराचे चौदावे श्री गुरुस्थान मधुगुडा करिशाण त्रष्ट नच करिता सुमन हाई थोर सद्गुण म्हणवे. पंधराव्या श्री गुरुस्थानी मृग बुद्ध होऊनी जाये नाद लुब्ध गमावून वस्त्र शुद्ध अंती राहतो बद्ध होऊनिया. सोळाव्या श्री गुरुस्थानी मासा असे ज्यासी केवढा आमिष दिसे स्वानेंद्रियात जीव फासे बंधनांचे भान नसे त्यासी. सतरावे अद्भुत श्री गुरुस्थान पिंगला विशेषी दिदला मान एक समूळ आशा त्यागाविना नच सुखी मानव जीवन कदापि. अठरावे श्री गुरुस्थान कीटवीस ज्याचा राही लोभ जनास नच ठेवावे अशा लोभस स्वपासी वस्तूस कदापि. एकोणीसावे श्री गुरुदेव बालक जान निश्चिंत स्वानंदी नच मानापमान सदा निष्पाप मन आदर्शभूत सद्गुण बालकांगी. विसावे श्री गुरुस्थान कंकणाला एक सता बावनच नादाला सांगे एकांताची सांगाला शांती लाभे मनाला एकांतीच. एकविसावे श्री गुरुस्थान सर्पाशी देती गुप्त निवासस्थानी सर्पवस्ती सदैव अलिप्त राहती आदर्श एकच एकांती राहावे. श्री गुरु दत्तात्रय एकदा पाहती बाण बनविरा व्यक्ती बाण बनवे एकाग्र चित्ती. बावीसाव्या श्री गुरुची महत एकाग्रता. तेविसाव्या श्री गुरुस्थानी कुंभारीना टिक कीटकाशी करवी सतत ध्यान अन करी निजरूप प्रदान तैसेची करिता ब्रह्मचिंतन ब्रह्मरूप जाऊ होऊन आपणही. अंतिम चोवीसावे श्री गुरुचे स्थान दिदली कोडी लागून जाडी निर्मित स्वतःमधून स्वतंत्र राहून खाऊन टाकितो. पुनश्च कोडी राही एकाटाही सृष्टी निर्मिती करून ईश्वर ही करी पुनश्च तोची लयही याचे ज्ञान देई करून या. जिथून तिथून मिळे प्रबोधन सम्यक निजांतरीच व्हावे जागरूक तरीच सरोनी अज्ञान काळोख पडे ज्ञान प्रकाश सुरेख जीवनी. श्री दत्तगिरांनी दाही दिशातून ग्रहण करून अवघेचे तत्वज्ञान ठेवले सम्मुख हराया ज्ञान तहान भक्त करिता पान संतुष्टती.
विवेकरूप गुरुतत्वाचा विशेष सदतत्वाचा करी वेळोवेळी निर्देश, दुरित निमिरणाचा करी प्रवेश, निरसी समूळ रागद्वेष भक्तचित्ती. गावी कुणावरही येता संकट, श्री दत्तगीर बाबा होती प्रगट, म्हणून प्रसंग येता बिकट, हा कारणीची मार्ग धोपट धरितिया. क्षणात दूर होई संकट, हाची अनुभव चौकट, सर्वांप्रती होत सरसकट, म्हणून नच अन्य खटपट करीतिया. एके दिवशी अशीच वेळ आली, गावकऱ्यांना संकटाची चाहूल लागली. आकाश ढगाळले, रात्र अंधारली, तारांबळ उडाली ग्रामजनांची. भरभरली शेतपिके घेता महाकष्ट, वायाची जाणार दिसे स्पष्ट. सामान्य झाले होणे गारपीट, निसर्गापुढे कुठले उपाय. सर्वत्र जेव्हा पडती गारा, पिकांचा होई नाश सारा, उपाशीच राहावे लागे बाळापोरा, गुराढोराई चारा नच मिळे. अहोरात्र कष्टविली काय, वर्षभराची मशागत जाणार वाया. पुढे उपोषणाची भाग्यात या, कुणाच्या पडावे पायांती ते. साऱ्या गाव करज गावाचा देव श्री दत्तगीर बाबासी एकमेव. साऱ्यांनी घेतली श्री चरणी राहावं, तेथे अनन्य भाव थोरसा. सर्व गावकरी बोलले केविलवाणे, बाबा आता आपणाची रक्षणी, तुम्हा विना कुणीसी हा कारण आहे, ठाऊनच तसे कारणे आम्हासी. जेव्हा जेव्हा अडले नडले आपणाची त्यातून पार पाडले. आज आता प्राण जाय अजूनही दया काय नच येई, लेकरांची नच दया सत्वर, कैसे म्हणावे दया सागर. संकटाचा बघ डोंगर, कानाच दिशे समोर असूनही. अर्थ भक्तांचा अभिषेक भाव झाले वा पुष्पेचे पूजन झाले. सकळांचे पाहुणे अश्रुपूर्ण डोळे, मन हेलावले श्री दत्तगिरीनाथांचे. ब्रह्मांडी शेष डोलू लागला, साक्षात दयासागर हेलावला. विस्तीर्ण आकाशाशी बोलू लागला, अनर्थ थांबला पाहिजे हा. चमत्कार काय कुणाना घडला, क्षणात काळोख दूर पडला. सोसाट्याचा वारा अन्यत्र वळला, संकट पर्वत नच ढासळला भक्ताक्षरी. श्री दत्तगिरी महाराजांचा आशिष प्रभाव, गावीनच झाला गार वर्षाव, आनंद निघाले रंकराव, दुःखाचा नुरला ठाव करज गावे. श्री दत्तगिरी बाबा महान, गारा पर्जन संकट केले निवारण, हर्ष उल्हासित झाले ग्रामजन, त्या आनंदापुढे गगन ठिटे वाटे. शतवर्षापासून ना गाराना अतिवृष्टी, श्री दत्तगिरी बाबांची अशी कृपादृष्टी, शेतकरी नच होती कदा कष्टी, नांदती व्यष्टी समष्टी सुखानंदे. दुर्घटना नच घडे गावी कुठलीही, ऐसी श्री दत्तगिरीनाथांची कृपा राही. रात्री अपरात्री पाहुणा कोणीही, येता तयासी देई साथ. श्री दत्तगिरीनाथ मुरारी करजगावी कर पर्जन संकटहारी, भावे वाचिता अध्याय सत्वरी, नचराई संकट घरीदारी कुठलेही. पुढील अध्यायी सुंदर कथा भाग, श्री दत्तगिरी चरित्र लेखनाचा यथायोग, लेखकाचा वाढे श्री दत्तगिरी पदी अनुराग, श्री दत्तगिरी बाबा भवरोग निवारी. स्वस्ति श्री संत सज्जन प्रेरिते, भक्त श्री साई पदरज विरचिते, श्री सद्गुरु दत्तगिरीनाथ सच्चरिते, अर्थ निर्मितम अनर्थम एवं करह्य पर्जन संकट निवारम नाम चतुर्थाध्यायाः. ओम श्री सद्गुरु दत्तगिरीनाथार्पणमस्तु. शुभं भवतु. ओम शांती शांती शांती. श्री परब्रह्म दत्ती जय. अध्याय पाचवा. ओम श्री मंगलमूर्ती गजाननाय नमः. ओम श्री शारदा मात्रे नमः. ओम श्री ब्रह्मा विष्णू महेश्वरभ्यो नमः.
ओम श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायकाय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री सीतारामचंद्राभ्याम नमः. ओम श्री सद्गुरु दत्तगिरीनाथाय नमः. गताध्यायी सांगितले वर्णवनी आद्य गुरु श्री दत्तात्रय भगकरी वाचन परिणच करी आचरण तेची दुर्गतीशी कारण तेनीचे अवघे जीवन व्यर्थ जाई. पोपटपंची ज्ञान तोकडे कदापि उपयोगानाच पडे वाचून जेव्हा बोध सापडे तरीच आचरण घडे सार्थक. कर जगावे शत वर्षाहुनी अधिक संत कृपा वर्षावात काळ बाधक संत वचन सदा संकट निवारक संत कृपे सरती भयानक संकटेही. संतजन शीतल सरिता जळ प्रपंच तत्पा अग्नीच केवळ पोळोत अंगंग सकड संतजन सदा ती प्रेमळ शीतल छाया. श्री दत्तगिरी बाबांसम सद्गुरु लाभताची जाई जीव पैल पारू मायानच त्यजिले करू इतुकी न मन नका विसरू श्रोतेजना. मन गुंतविता नित नामात प्रभु चिंतन राही मनात दुर्विचारी नच येई बुद्धीत अडथळाची नुरे प्रगतीत काही. साधा सोपा नित नूतन सम्य सम्यक मार्ग स्वर्गाचाही हाची स्वर्ग स्वय सद्भाव ही सर्ग हुतात्मा कमळी राहे सत्संग प्रभुभक्तीचा. अन्यथा मी माझे अहंकार मनी निर्मितो नाना विकार जीवासीच होई अना अनावर जीवासीच ठेवी लाचार जीवचे. जीव संसार तापे तप्त नच तृप्त न नित अतृप्त शांतिदान ठेव राही नितगुप्त समाधानाची लुप्त अवघ्याची. शीतलता हरत निज मनाची आचनच साई ठेवून देई स्वयसीच. अज्ञ जीव मोहकर्षणी होता मोहित चित्त होई विचलित परिणामी सुखदुःखाच्या अतृप्तीत अचूक होई निर्मित उद्विग्नता. उद्विग्नता घालविण्याची जाई पुन्हा पुन्हा काम सुख घेण्याची मूर्तिमंत मृत्यूच्याची दार जागताची. सच्चिदानंद स्वरूप आत्मतत्व दाविते श्री सद्गुरुदेव निशंक शिवस्वरूपची जीव मानावे सर्व ठेव दृढ विश्वासे. दर्पणे प्रतिबिंब सत्यापरी दिसे परी सत्य कदापि ते नसे तैसे संसार सत्याची असे परी मिथ्ये भासे सत्यापरी. सत्य मानिताची भान दुररी नामस्मरणे सावधानता ठेवावी समभावे परिस्थिती पाहावी चित्ती नच येऊ द्यावी मायावशता. मनाची दाता एक प्रसन्नता जीव गमावित सारे शुद्धता प्रारंभाविना होणी सांगता असंभवची तत्वता सत्कार्याची. स्वैरमनी वसता अडून विहित मार्ग देता सोडून अभ्यासनचही घडून जागृती प्रगती कुठून लाभेल. कुणी धरू किती दृष्टावा परी आपणच धरावा नरकासम परधर्म का आचरावा स्वर्गासम स्वधर्म का त्यजावा कल्याणकारी. प्रामाणिकपणे स्वसुखार्थ आपण सत्पथ धरावा सप्रमाण अन्यथा दुःखाची दारुण नचटडे भयान जीवनात. जीवा सद्भक्तिपथ त्वरित धरी ठेवूनी अनन्य भाव हुरी हैगय प्रमाद कदापि नच करी भक्ती सुखाची नच सरी त्रिभुवनी. मनमक्षिका प्रमादीचे भाग्य फोडी सदा बैसते विकार उतरडती निर्विकार मिठाईची नच तिज गोडी कामक्रोधादी घाणीची आवडी नितधरी. मग नच राही दृढ निश्चय मन सदा करी है गय ठेवणी निरंतर भवभय तेने व्यर्थवी अमृतमय दिव्य जीवन. निश्चित लेखक मन होऊनी हर्षित स्वीकारले सत्कार्य हातात मनी आली लुकोडी प्रचित परमकृपाची खचित श्री दत्तगिरीनाथांची. कैसा हा योगायोग अनाकलनीय कुठे घडवते तेथे करजगाव होय. मेढा पाडिती कैसा श्री गुरुराय लीला वर्णविली काय कोणीही. लेखकाशी सर्व विनवू लागता ओळखले लेखक मने अचूक आता. श्री दत्तगिरी नाथांची परमकृपा तत्वता झाले प्रत्यंतर दाखविता श्री दत्तगिरीनाथ. लेखक मने श्री दत्तगिरी बाबांसी प्रार्थिले तैसेची अचूक घडून आले. मनोमनी परमाश्चर्य वाटले चित्तही गहिवरले न कळत. राष्ट्रसंतांच्या जन्मसप्ता शताब्दी महोत्सवी लेखक जाई मोजरी गावी. श्री दत्तगिरी समाधी दर्शन घडे करजगावी. अनायासे महाप्रभावी मातृपितृकृपे समाधी स्पर्श होवो झाली भावना परी आत जाणे शक्यच ना. लो बंद जाडीत ठेविती समाधी स्थाना मन तळमळ आवरेना काही केल्या. जिन्या बाजूने समाधीस स्पर्शिले स्पर्शिताची मन गैवरले लोचनी अश्रू भरले नच कडले मनोमनी प्रार्थिले गेले लेखकाद्वारे. श्री दत्तगिरीनाथा घडू सेवा कार्य ऐसीसी एक जे असो जगा जीव उद्धारक तव कृपे लाभे नरजन्म अमोलिक आता जन्माचे सार्थक होऊ दे. कडवडून प्रार्थिले गेले आपोआप जीव व्याकुळता हरायत भवताप. तेने हेलावला श्री दत्तगिरी बाप निरासाय पुण्यपाप धावला त्वरे. मनानेची मना दिदलिक साक्ष घडून येणारची प्रत्यक्ष जेणे मिळेल लोकडा मोक्ष. श्री सद्गुरु दत्तगिरी पदी लक्ष असताना लेखक मनी आला सुविचार संत चरित्र लेखन घडणार निश्चितची हे घडून आले कृपावंत कृपा करणार श्री दत्तगिरीनाथ. पुनश्च विचार आहे आला श्री दत्तगिरी ग्रंथ असेल लिहिलेला मनानेची मनी गोंधळ निर्मिला परी तोची शांतविला प्रचितीने. श्री दत्तगिरीनाथांची प्रचिती विशेष नच संपले तास चोवीस प्रार्थना आली त्वरित फळास बक्षुनी अवसरास सत्कार्याच्या. श्री दत्तगिरी महिमा आगाध सत्पुर साधसी लाभे प्रतिसाद परमसत्य हेची निर्विवाद हाची दिव्यप्रसाद सर्व जगाचा. वर्णवूनही वर्णन नच होई निशेष श्री दत्तगिरी महिमा सविशेष मानव मनानच कल्पना लेश श्री दत्तगिरी नाम हरी क्लेश भक्तमनांचा. श्री दत्तगिरी नाथ तात्काळ धावती भक्तार्थ भक्तिभावे साधावा त्वरित परमार्थ आर्थ हाकित सुशार्थ भावाची करी कृतार्थ भक्तासी. श्री दत्तगिरी सच्चरिताचा रचयिता भक्त सामान्य परी नाच घडाला समाधी स्पर्श व्याकुळले चित्त सविशेष आर्तभावे प्रार्थित जगदीश मनी लाभला संतोष संपूर्ण. श्री दत्तगिरी बाबांनी घेतले ऐकूनही मनोमनी प्रकर्षे जाणवले खून सत्कार्य घडणार जाण्या उद्धरून कुलोही दिदला दावून श्री दत्तगिरीनाथांनी. त्याची दिनी आपंजीचा प्रामाणिक सेवक विठू नामक श्री दत्तगिरीनाथांची माहिती चमत्कारिक झाला दाखविता सुरेख सत्वानी श्री दत्तगिरी कृपे. चरित्रलेखन विधी विधान श्री दत्तगिरी कृपे आले घडून ईश कृपे कार्य राही अडून भगवंताची येत धावून सायार्थ प्रत्येक अध्यायांती निश्चित भक्त श्री साईबाबराचे विरचित ऐसा नामोल्लेख केला खचित तेने श्रोते मना चकित राही. श्रोते या मनी कुतूहल स्वाभाविक कोनो कवी श्री साईपदराज रज नामक का होई ऐसा नामधारक सांगावे काही कौतुक ऐसा चरित्र लेखक भक्त सामान्य परी श्री साईपदी भाव अनन्य श्री साई कृपे झाला धन्य पडले सकळ पुण्य संत दर्शने. जीवनी जयान पुन्हा दिवशी घडे प्रत्यक्षात मनाची होईल श्रद्धान्वित अवघे. अंतर् उचलून वरती रागद्वेषाभिमान वस्त्र मलिन भगवंतासी ठेवावे धुवून वाटावे करावे क्षालन उचित. कार्यशक्ती पावले स्फुरण आवडता नसही काही कमी वाटते नस मी करता तत्वतः माझा श्री साई गौरी आई हात आईच्या वचनात भरला खंड. आईचे होऊन निधन पुत्राचे वर्ष यशलाभ कृपाशक्ती विना कल्पांतीही होण्याची ना कृपाची सर्व ठेव जाना पाठीची श्री सद्गुरु राणा अनिवार्य. परमकृपा होय निश्चित मन हवे दृढ सदनकित भाव भावधना विना नस लाभे खचित परमकृपा वस्तू अवचित देवसदने. श्रद्धाळू कुलीन ग्रामीण जन तयांचे सरळ सात्विक मन श्री दत्तगीर बाबांच्या मंदिरी जाऊन विचार करीती फिरून जनिताचा. करजगावचे पाटील सुप्रसिद्ध श्री बाबूराव बहुरूपी प्रबुद्ध श्री दत्तगीर बाबांपाशी म्हणे सश्रद्ध नेती अडचणबद्ध मित्रपुत्राशी. भक्तजनांनो एका काय झाले अपयश जेव्हा पदरी पडले मित्रपुत्र विचार करू लागले साठी शेवटी आले अप्पांजीपाशी. राजनीतिज्ञ उमेदवार पुरुष धोरणी जाताच की कैसे हारुनी भाग्य कुणी नस जाणे भाग्य ज्योती पालटून श्री दत्तगीर बाबा. अप्पांजीने विचारे निशेष काढला योग्य निष्कर्ष मंदिरी उभयता. आप्पाजी सांगते मंदिरी फोड नारळ सत्वरी पडेल यश तो पदरी आता धीर धरी निरंतरी. पोरा आता हो जा निश्चिंत पित्याच्याही पिता खचित पार पडेल कार्य निश्चित घडणीचे नाव अनुचित. श्री दत्तगिरी कृपे पुढे निवडणूक अंजिशी कृतज्ञ राहती श्री गुरु दत्तगिरांची करीती भक्ती वेळोवेळी धन अर्पिती मंदिरिया. श्री दत्तगिरी बाबा झाले प्रसन्न राज्यात देव गेले उच्च स्थान भावाचा झुकेला भगवान भाविका आरती समाधान निरंतर. पुढे निश्चय आढळ बांधले सुंदर देऊळ देवळी भक्तजन सकळ दर्शन येते निर्मळ भक्तिभावी. श्री दत्तगिरी बाबा तुझी लीला आकळ भावे अर्पिले एकच श्रीफळ कार्य केलीसे झाले सफळ वर्णवून शकती सकळ भक्तजन भगवंताची झाल्या कृपा एक उघडती.